Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Microbes. मायक्रोब्सच्या मराठीत अर्थ रोगकारक अतिसूक्ष्म जंतू, सूक्ष्म रोगजंतू किंवा सूक्ष्म जीवाणू होत आहे. मायक्रोब्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He did pioneering work on microbes. दुसरा वाक्य आहे, Microbes are too small to be seen by the naked eyes. तिसरा वाक्य आहे, Microbes must be excluded from the room during an operation. चौथा वाक्य आहे, Microbes decompose organic waste into a mixture of methane and carbon dioxide.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.